धनगर एस टी आरक्षणाबाबत पंढरपूर येथे सुरू असलेले राज्यस्तरीय उपोषणास पाठिंबा म्हणून राहुरी येथे नगर मनमाड राज्य महामार्गावर बाजार समिती समोर सकल धनगर समाजाच्या वतीने एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यावेळी तरुणांनी धनगरी गज नृत्य सा करून अर्धा तास महामार्ग रोखला होता. गेल्या अनेक वर्षांपासून धनगर समाज एस टी आरक्षणाबाबत लढा देत आहे. मात्र अद्यापपर्यंत कुठल्याही सरकारनं धनगर समाज आरक्षणाचा विचार केला नाही. आरक्षणासाठी पंढरपूर येथे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून राज्यस्तरीय उपोषण सुरू करण्यात आले. या उपोषणास धनगर समाजातील सहा जण उपोषणास बसले आहेत. आज उपोषणाचा दहावा दिवस दरम्यान उपोषणस्थळी दोन तरुणांनी विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केलाय. तरी देखील सरकारनं अद्याप देखील दखल घेतली नाही. सरकारचा निषेध करण्यासाठी तसेच पंढरपूर येथील उपोषणास पाठिंबा म्हणून आज सकल धनगर समाजाच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यावेळी धनगर समाजानं आक्रमक होऊन मेंढरं व जनावरे रस्त्यावर आणली आणि तरुणांनी डफ वाजून धनगरी गज नृत्य सादर करत अर्धा तास महामार्ग रोखून धरला होता. या प्रसंगी गंगाधर तमनर, ज्ञानेश्वर बाचकर, अनिल डोलनर, भारत मतकर, रामदास बाचकर, दत्तात्रय बाचकर, वर्ष बाचकर यांनी मनोगत व्यक्त करून सरकारचा निषेध व्यक्त केला. येत्या चार दिवसात सरकारनं योग्य निर्णय न घेतल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन ठेवण्याचा इशारा यावेळी धनगर समाजाच्या वतीनं देण्यात आला. यावेळी अण्णासाहेब सोडणार, विजय तमनर, गंगाधर तमनर, भागवत झ- झडे, बाळासाहेब तिखोळे, ज्ञानेश्वर तिखोळे, रामदास बाचकर, दीपक रकटे, आप्पासाहेब तमनर, दत्तात्रय बाचकर, सोमनाथ बाचकर, दत्तात्रय श्रीकांत बाचकर, चिमाजी कारंडे, अनिल माने, नानासाहेब जुंधारे, भगवान झडे, जगन्नाथ रकटे, भगवान खेडेकर, किरण गडदे, जीभाऊ जिजाबापू तमनर, बाबासाहेब केसकर, कचरू चितळकर, भारत कारंडे, गंगाराम मदने, काशीनाथ डव्हाण, संकेत वीरकर, भाऊराव तमनर, दत्तात्रय तमनर आदींसह धनगर समाज बांधव मोठ्या संख्येनं आंदोलनात सहभागी झाले होते. रास्ता रोको दरम्यान नगर मनमाड राज्य महामार्गावर वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तहसीलदार नामदेव पाटील व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलंय. एसआरबी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
नऊ सप्टेंबर रोजी आमच्या अ, आपल्या महाराष्ट्रामधील सकल धनगर समाजाच्या वतीने जे न- सहा योद्धे पंढरपूरमध्ये उपोषणाला बसलेला आहे, तर अनेक अ, तालुक्यांमध्ये असंच रास्ता रोक आंदोलन अ, अनेक ठिकाणी त्यांचा पाठिंबा पण ध- धनगर बांधवांच्या वतीने जो दर्शवण्यात आलेला आहे. आणि त्याचा आज जे पंढरपूरमध्ये अ, आमरण उपोषण चालू आहे, त्यामध्ये आमच्या दोन धनगर बांधवांनी एक जणांनी विष पिऊन विष प्राशन करून सुद्धा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर एक जणांनी अ, म्हणजे पेट्रोल ओतून पेटून घेण्याचा प्रयत्न केला. तर इतका धनगर समाज हा पेटून उठलेला आहे. तर द- समाज या सरकारने या आमच्या धनगर बांधवांची अशी कळकळीची एक तुम्हाला आमची एक नम्र विनंती आहे की आमच्या समाजाला एस टी आरक्षण हे त्वरित अदा करावं आणि जर नाही जर झालं तर आम्ही या धनगर समाज महाराष्ट्रभर पूर्ण पेटून उठेल आणि याच्याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही सकल धनगर समाजाच्या वतीने करू, एवढंच आम्ही शासनाला सांगू इच्छिते.
हा निष्काळजी प्रमा प्रकारचा सरकार जी काळजी घेत नाही, याच्यातून तिने काळजी घ्यायला पाहिजे. असे ठिकठिकाणी आंदोलन चालू आहेत. जसं कोकिळाचा आवाज जर दाबायला तर त्या कावळेच उठत असेल तर त्या कावळ्यांनाही सुद्धा कोकिळ हे दाबण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी याची सरकारने दखल घ्यावी व लवकरात लवकर हा जो योद्ध्यांचा जो संघर्ष चाललेला आहे हा संपवण्यात यावे व एस टी आरक्षण यांना सर्टिफिकेट देण्यात यावे. ही आज सकल धनगर समाजाच्या वतीने मी ही जय मल्हार अहिल्या देवीच्या प्रतिष्ठानच्या वतीने मी हे सरकारला जाग आणण्याचा आम्ही हा पहिला प्रयत्न चालू आहे. यानंतरचा दुसरा प्रयत्न जर बघितला तर हा धनगर समाज खळखळून उठल्याशिवाय राहणार नाही.
या सरकारला जाग येण्यासाठी धनगर बांधवांना एस टी आरक्षण मिळावा म्हणून राहुरी तालुक्यातील सकल धनगरच्या वतीने आज कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड समोर हायवेवर रस्ता रोको, शेळ्या, मेंढ्या, बैलगाडी, घोड्यांसह मोठ्या संख्येने धनगर समाज बांधव राहुरी तालुक्यातील या ठिकाणी उपस्थित झाला आणि सरकारला जाग यावा म्हणून या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या सरकारला विनंत्या केल्या. जर लवकरात लवकर या मल्हार योजनेचा आपण विचार केला नाही आणि धनगर बांधवांना एस टी आरक्षणाचं सर्टिफिकेट या ठिकाणी दिलं नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन पुढच्या काळात उभं राहील. या निमित्त या रस्ता रोकोच्या निमित्ताने मी सरकारला इशारा देऊ इच्छितो आणि सर्वच बांधवांचे या ठिकाणी मी आभार मानतो. पण पुढील काळामध्ये या सरकारला झोपेतून उठवायचं असेल तर वेगळ्या पद्धतीचं आंदोलन उभे राहतील याची सरकारने नोंद घ्यावी.
सर्व सकल धनगर समाजाच्या वतीने या ठिकाणी भव्य असा रस्ता रोको करण्यात आला. आमचे समाज बांधव सहा योद्धे आज अकरा दिवस झाले पंढरपूरमध्ये उपोषणाला बसलेले, त्यांची तब्येत खालावलेली आहे. त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आम्ही या ठिकाणी रस्त्यावर आलो होतो. जर आता या सरकारने जर दोन दिवसात निर्णय घेतला नाही तर आम्ही सर्व समाज महाराष्ट्रभर या रस्त्यावर इथून पुढे पेटून उठू आणि लवकरात लवकर या सरकारने आमच्या या मागणीचा विचार करावा अशा प्रकारची विनंती करतो. जय मल्हार.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि.